धावपळ, भीती आणि प्रथमच अशा पद्धतीच्या संकटाला तोंड देण्यासाठी गावकरी पुढे सरसावले आणि एका खुकार बिबट्याला जो विहिरीत पडून मृत्यूशी झुंज देत होता त्याला वाचवण्यासोबतच स्वतःचा जीव वाचवण्याची ही लढाई सुरू झाली. ही लढाई शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा.
Okay madam.
टेबला कसं धरते ते.
ए नगर.
ते उडी मारायच्या मध्ये बरं का.
फक्त मला तोंड वर पाहिजे. थोडा आले, हे दोघं सोडतील फक्त. थांबा. मेजर, पिंजरा वर राहिला का तो पिंजऱ्यावरच येईल मेजर, खाली जाणार नाही. ओढा तुम्ही गेट पुरं वर घ्या, घ्या थोडं थोडं पुढे घ्या. बस बस बस.
दरवाजा वर करा.
बस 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 मेजर, बस बस. आता आता आवाज नाही, आवाज नाही, आवाज नाही. बरं, हे मॅक्झिमम कमी, हे संख्या कमी करा. इकडून या, इकडून या. ओढा थोडा थोडा पुढे मेजर, थोडा. आवाज देऊ नका, आवाज देऊ नका. थांबा थांबा, आवाज देऊ नका प्लीज. आवाज देऊ नका, आवाज देऊ नका. सोडा. काय काय नाही, सोडा सोडा, तेवढा गॅप आहे, सोडा.
सोडा सोडा. व्हेरी गुड साहेब. ओ साहेब, साहेब, हा पाय मागे घ्या तुम्ही प्लीज. साहेब, पाय मागे घ्या. मऊ आहे ते.
हा सोडा. इकडून मला गेट लावता येत नाही.
दादा, इकून हात लावा, इकून.
हा हा
तुम्ही हात लावा.
हा,
पाय लांब ठेवा, पाय लांब ठेवा, पाय लांब ठेवा तुम्ही. ए, तिथं पोकळ जागा आहे बरं का.
हो साहेब, तुम्ही लांब व्हा.
तुम्ही जास्त पाय नका लावू.
एकदम कोणी सोडू नका. दोन साईड मध्ये जाईल नाही सगळं. हा,
आता मागचं लावून धरा बरं का.
दोन बल्ल्या आहे का? ते एकदा पटकन तुटल. हा, मला मध्ये हे उचलता येत नाही, हे तो उलटा पडेल. हा, घेतोय. दोन बल्ल्या पाहिजे, बल्ल्या 5-6 फुटाच्या.
पाण्यात सगळं पाण्यात गेला पाहिजे.
मग त्याच्यावर यायला नको तो.
नाही इकडून जाऊ, इकडून बरं. मला इथे थांब. ते तुटेल, हे तुटेल, हे तुटेल माझ्या.
तुटू द्या ना.
पाटील साहेब, तुमचा पाय मागे घ्या. हो साहेब.
तुम्ही पाय मागे
मी आहे एक पाय मागे.
नाही हो सर, वजन फार आहे ते, पिंजऱ्याचं पण वजन आहे, तुमचं पण वजन आहे.
एकदम खाली जाईल बरं का. एक काम, एक मिनिट. अजून एक एक दोन दोन मदतीला घ्या वाटल्यास.
धरला आम्ही. तुम्ही सोड.
साहेब.
थांबा एक मिनिट. द्या एक मिनिट. आतली अजिबात नाही पाहिजे मला धरून.
नाही, सोडा सोडा.
हो पाटील साहेब, हे पूर्ण लूज आहे बरं का.
लूज कोणी करू, तू तू वर सोड, कंप्लीट आहे, पकड मग.
तू वाटलं तू मागे राहा. तुम्ही दगडात येताना हा
थांब थांब, देवीला सारखं येत असेल तर
तुम्ही खाली आधी घालून घ्या.
थोडस मला.
हा बस. ओढायला थोडं ठेवा,
मागे घ्या थोडं, मागे घ्या थोडं.
काढायला सोपं. हा लोटा आता मध्ये धरा बरं का.
हा हळूहळू पकडा तुम्ही. हा जाऊ दे, ती बाजू काय, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. लावून धरा, लावून धरा.
आता आपली लोटा साहेब पाय
हा हा
विसळल बरं ते
हे धरून ठेवा, हे बाजूला ठेवा.
विसळल ते.
ओढा ओढा.
थांबा थांबा. ए, झालं का? मिटलं का?
थोडं दगड मध्ये लोट.
हा हळूहळू मागे घ्या. हा पिंजरा इकडे ओढा, आपल्याकडे ओढा, ते जाईल खाली आपोआप. हा असं तिरपा करा, करा तिरपा, जाईल जाईल जाईल.
आम्ही अँगल
बरोबर आहे, बरोबर आहे.
तो अँगल
काढा अँगल काढा तुम्ही.
तुम्ही पाय मागे घ्या पाटील साहेब, पाय मागे घ्या,
हा एक एक, अरे एकच मिनिट.
नाही नाही नाही, पाय.
पाय मागे घ्या.
हो सर.
ते जाईलच ते आता खाली.
याच्यानं ठोका ना हो.
सर तुम्ही
खाली मारा. हा
लोटा आता, लोटा आता.
उचल करू.
हा तिथं अडकलेला आहे. ढिला सोडा, ढिला सोडा.
एकदम खाली पाण्याला.
पुढे पुढे, सरळ सरळ वरती घे. काही नाही, वरती घे, वरती वरती घे, वर उचल राजा. थांब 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 थांब. एक एक मेजर, ते उघडत नाहीये ना गेट. इकडे इकडे रे.
मेजर मेजर
थांबा एक मिनिट. आता आता खाली सोडून द्या एकदम. सोडू नका. वर घ्या, वर घ्या, वर घ्या.
वर घ्या, वर घ्या. थांबा थांबा, सोडू नका.
सोडू नका आता, ते वर वर घ्या फाटक आता.
फाटक वर वर वर.
थांबा एक मिनिट.
मेजर धरा तिथं राजू.
सर इकडे आलाय बघ खाली, याच्या खाली.
थांबा एक मिनिट, थांबा थांबा.
थांबा.
एक मिनिट थांबा सासी.
वर घ्या, घाबरू नका रे.
साहेब याच्या खाली आहे बघ आता.
कुठे?
इथे खाली.
वर घ्या, वर घ्या.
वरती घ्या, वरती घ्या.
वायर धरली त्याने.
वायर कट करा, वायर कट करा.
गेला खाली, तिकडे गेला.
थांबा थांबा थांबा.
थांबा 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 थांबा. एक मिनिट, पाईपकडे येईपर्यंत थांबा, पाईपकडे. थांबा.
खाली सोडा, खाली सोडा, खाली सोडा, खाली सोडा.
थांबा एक मिनिट. तुमची बाजू तुम्ही दोघांनी वर उचलून हा पिंजरा खाली गेला पाहिजे. फक्त मला तोंड वर पाहिजे. सोडा खाली वर. हे दोघं सोडतील फक्त. थांबा. मेजर, पिंजरा वर राहिला का तो पिंजऱ्यावरच येईल मेजर, खाली जाणार नाही.
वरती वडा ते.
ओढा तुम्ही गेट पुरं वर घ्या. घ्या थोडं थोडं पुढे घ्या. बस बस बस.
दरवाजावर करा.
बस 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 मेजर, बस बस. आता आता आवाज नाही, आवाज नाही, आवाज नाही. बरं, हे मॅक्झिमम कमी, हे संख्या कमी करा. इकडून इकडून ओढा थोडा थोडा पुढे. मेजर थोडा आवाज देऊ नका, आवाज देऊ नका. थांबा थांबा, आवाज देऊ नका प्लीज. आवाज देऊ नका, आवाज देऊ नका. सोडा. काय काय नाही, सोडा सोडा, तेवढा गॅप आहे, सोडा.
सोडा सोडा. Very good.
आता सगळे
ए सगळे लांब रे, सगळ्या मागे चला.
मागे.
ए थांबा रे, येऊ नका इकडे.
एक मिनिट, एक मिनिट मेजर, तुमचा दोर ढिल्ला सोडा, मॅक्झिमम ढिल्ला सोडा. तिकडून चार जण इकडून, सारखा सारखा बॅलन्स करा, सारखा सारखा बॅलन्स, सारखा बॅलन्स.
ए बाजूला रे.
तिकडे सारखा, तुम्ही तिकडे सारखा. एक मिनिट थांबा, कसं जाऊ द्या.
ए थांबा रे.
एक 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 मेजर, मेजर, एक minute, major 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 major. कोण आहे इथलं? इथलं मालक कोण आहे?
ए रवी इकडे रे.
मालक कोण आहे? जर काही कमी जास्त झालं तर गुन्हा तुमच्यावर आहे.
रवी.
हे सगळे बाहेर काढा, वर पिंजरा घेणार नाही.
हो सगळे ए चला रे, निघा बाजूला. ए ए.